आपण पाहत आहात Super fast 24 tass न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक 11 मधून चार उमेदवार आहे. एक जाहिद भाई आहे, मुजाहिद भाई आहे, रिजवान भाई आहे आणि हे शाकीर भाई. हे बघा, हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवित आहे. अनेक काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहे, अनेक पक्षाचे उमेदवार आहे हे, परंतु आज सत्तामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर पक्ष आहे. आज लाडकी बहीणची योजना मान्य अजित पवार हे वित्तमंत्री आहे, त्यांच्याकडून भेटत आहे. आणि या सर्व बाबीला जर विचार केला तर आपल्या वार्डाच्या जे सर्वांगीण विकास करायचा आहे, त्या विकासासाठी जर आपल्याला कोणी आज पाहिजे तर ते राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार. आज परभणीमध्ये 65च्या 65 उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि अजित पवारच्या उमेदवार आहेत. बाकी काँग्रेसचे हे एका काळी, मागच्या काळी 30 उमेदवार निवडून आले, आज त्यांचे 27 उमेदवार राहिले. बीजेपीचे 40 उमेदवार आहे, कुठे कमी आहे. शिवसेनेचे उमेदवार कमी आहे, उबाठा शिवसेनाचे उमेदवार कमी आहे. हे सत्ता जर स्थापन करायची असेल आणि आपल्याला विकाससाठी वित्तीय फंड आणायचे असेल तर मग ते राष्ट्रवादी काँग्रेसकडूनच अपेक्षित आहे. आणि त्याच्यामध्ये हे प्रताप देशमुख सारखे, अक्षय देशमुख सारखे आणि विटेकर साहेब जे आमदार आहे त्यांच्या नेतृत्वाखाली हे निवडणूक होत आहे. आणि या निवडणुकीमध्ये आमची आपल्याशी हीच विनंती आहे की बघा, आपण विचार करून आपण घडीच्या चिन्हावर चारही बटन आपण दाबायचे आहे, ही आपल्याशी मी अपेक्षा करतो. आणि आपण सर्व मिळून या प्रभागाचा विकास करण्यासाठी ही कटिबद्ध आहोत आणि आम्ही वेळोवेळी आपल्यास मार्गदर्शन आपल्या राहील आणि आम्ही आपल्याला सर्व वेळेस आपल्याला उपलब्ध राहू आणि आपला काम करू, ही मी आपल्याला आश्वासन देतो आणि आपल्याशी विनंती करतो की 15 तारखेला आपण जर मतदान करायला जावं तर त्यावेळेस आपण घडीच्या चिन्हावर मतदान करावा, ही विनंती, हीच मी आपल्याशी अपेक्षा ठेवतो.
घेतलं ना.
लाईटीचीच व्यवस्था करून द्या, तेच आमच्यासाठी खूप आहे सध्या.
ठीक आहे. सध्या लाईटचा प्रश्न ज्वलंत आहे इकडे.
ताबडतोब करून देऊ.
सगळ्या मातांनो, माझा प्रणाम, नमस्ते, आदाब.
नजीक
सगळ्या भगिनींनो, मला एकच विनंती करायची आहे तुम्हाला की येणाऱ्या 15 तारखेला तुम्ही घडीच्या चिन्हासमोरील बटन दाबून घडीचे चारही उमेदवाराला विजयी करा, ही माझी विनंती आहे. आणि जे आता बहिणीने सांगितलं आणि मी उमेदवार म्हणून मी आश्वासन देतो बहिणीला की लवकरात लवकर मी डीपी बसवण्याचा काम पूर्ण करण्याची कोशिश करेन.
आपल्या इथं रोड आल्यामुळे आलेला आहे. रोड महिलामुळेच रोड होणार आहे, तर महिलामुळे डीपी बसणार आहे.
नमस्कार. माझं माननीय साहेबांना हेच म्हणणं आहे की जे रोड मंजूर झाले ते पूर्ण नाही आहेत, सहाच आहेत. तर माझं म्हणणं आहे की प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक वार्ड आहेत तुमचे, त्याच्यामध्ये पूर्ण रोड झाले पाहिजे. आता जे आले आले आहेत तेवढे तात्पुरते नाही आहेत. माझं म्हणणं प्रत्येक गल्लीला रोड झाला पाहिजे. आणि दुसरं हे म्हणजे की नळाची व्यवस्था नाही आहे. आणि माननीय साहेबांना हे माझं विनंतीचा आग्रह आहे, विनंती म्हणजे आग्रहच आहे की आम्हाला नळाची व्यवस्था करावी.
मी नळाचे संबंधित असं सांगणं इच्छितो की आता 152 कोटीची समांतर पाणी पुरवठा योजना अजितदादांनी गेल्या महिन्यात मंजूर केलेली आणि त्या समांतर पाणी पुरवठ्यामध्ये मी निवडून आलं की पहिलं काम माझा इथं पाईपलाईन आणि गटारी योजना 408 कोटीची ही अजितदादांनी मंजूर केलेली आहे परभणीसाठी. त्या गटारी योजना मधून मी माझ्या सर्व पूर्ण वार्डातली ड्रेनेज सिस्टम पूर्ण करायची मी जितकी मला माझ्याकडून होऊ शकते तितकं मी करणार, कारण की निधी मंजूर झालेला आहे, टेंडर पण लागलेला आहे, समांतर पाणी पुरवठा पण आलेली आहे आणि गटारी योजना परभणीसाठी मंजूर झालेली आहे, टेंडर पण लागलेले आहे. पण तुम्हाला अजितदादाला निवडून द्यायचं आहे. परभणीसाठी राष्ट्रवादीचे आम्ही उमेदवार आहोत आणि अजितदादा हे आपले वित्तमंत्री आहे आणि अजून पण काय आपल्याला लागत असेल तर आपण तिथं मागणी करून तिथून आपण लढून झगडून आणू शकतात, कारण की माझ्यासोबत सगळी लाडकी बहीणची ताकद आहे आणि अशी ताकद तुमची माझ्या पाठीशी राहू द्या, आमचे चारही उमेदवारचे पाठीमागे राहू द्या. मी तुम्हाला 100% आश्वासन देतो, हे काम मी पूर्ण करून देतो.